नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव पनवेल या ठिकाणी चार हजार रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटविषयी. मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, येत्या काही दिवसातच टोमॅटो हा विक्रमी पातळीची उंची गाठणार आहे. टोमॅटो लवकरच शंभर ते साठ सत्तर रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. कारण मार्केटमध्ये जर बघितलं आपण टोमॅटोचा तुटवडा जाणवायची सुरुवात झाली आहे. आता येत्या चार ते पाच दिवसामध्ये टोमॅटो भयंकर उसळी मारून सत्तर ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत जाण्याची शक्यता आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो मार्केटविषयी. आज सर्वाधिक टोमॅटो मार्केट रेट मिळाला होता पनवेल या ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस रुपये प्रति किलो. सरासरी बाजारभाव जो आहे महाराष्ट्रात वीस ते चाळीस रुपये. सोलापूर सहाशे सव्वीस क्विंटल अवकाळी सहाशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर सहा रुपये ते एकवीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी पाचशे अठ्ठावीस क्विंटल अवकाळी सहाशे ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी या शहरामध्ये सरासरी दर सहा रुपये ते एकोणावीस रुपये आहे. त्यानंतर कोल्हापूर तीनशे एकोणतीस क्विंटल अवकाळी सातशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर सात रुपये ते बावीस रुपये आहे. पनवेल सातशे चाळीस क्विंटल अवकाळी पंचवीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये आहे. सरासरी दर पंचवीस ते चाळीस रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती एकशे सदोतीस क्विंटल अवकाळी दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर जो आहे वीस ते पंचवीस रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर आठशे नव्वद क्विंटल अवकाळी तीन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दर तीस रुपये ते पस्तीस रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचे लेटेस्ट अपडेट. कोल्हापूर अठराशे, छत्रपती संभाजीनगर बावीसशे, राहता सतराशे पन्नास, कळमेश्वर पंचवीसशे, रामटेक पंचवीसशे, अकलूज अठराशे, अमरावती पंचवीसशे, पुणे मोशी पंधराशे, नागपूर तीन हजार, वडगाव पेठ चौदाशे, मंगळवेढा सतराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी पंधराशे, नागपूर तीन हजार, वडगाव पेठ चौदाशे, मंगळवेढा सतराशे, हिंगणा तीन हजार, बारामती पंधराशे रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सोलापूर अठराशे, कराड एक हजार, भुसावळ अठराशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलला बेल आयकॉन दाबून प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. धन्यवाद.